नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री गुरूचरित्र पारायण करताना हे नियम माहिती असावे, हे जाणून घ्या. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. सात दिवस आधी अष्टमीपासून दत्त जयंती विशेष प्रहर सप्ताह सुरू होतो. यात श्री गुरूचरित्र पारायणही पठण केले जाते. जाणून घ्या नियम आणि महत्त्व. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. सात दिवस आधी अष्टमीपासून दत्त जयंती विशेष प्रहार सप्ताह सुरू होतो. यात श्री गुरूचरित्र पारायणही पठण केले जाते. जाणून घ्या नियम आणि महत्त्व. मंगळवार सव्वीस डिसेंबर रोजी मार्गशीर्ष पौर्णिमा असून या दिवशी दत्त जयंती साजरी होईल. दत्तात्रेयांचे श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नरसिंह सरस्वती, मणिक प्रभू, श्री स्वामी समर्थ महाराज असे चार अवतार आहेत. दत्तात्रेयाची सेवा म्हणून गुरूचरित्र पारायणचे पठण करण्याला फार महत्त्व आहे. गुरूचरित्र या या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओळी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत. या ग्रंथात श्रीपाद वल्लभ व श्री नरसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कारीपूर्ण वर्णन करण्यात आले आहे. गुरूचरित्र पारायण वाचल्याने आपल्यावरची संकटे आणि दूर होतात, आरोग्याच्या तक्रारी दूर होतात, पितृदोष दूर होतो आणि इतर अडचणीवरही मार्ग सापडतो. असे सांगितले जाते की श्री गुरूचरित्र पारायण कसे करावे. श्री गुरूचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी समक्ष चार कुत्रे व एक गाय यांना नैवेद्य अर्पण करावा. चार कुत्रे म्हणजे चार वेद होय. एक गाय म्हणजे दत्तात्रेयांची कामधेनू असल्याने हा नियम पाळावा असे सांगितले जाते. पारायण करण्यासाठी लागणारे साहित्य. पारायणापूर्वी फुले, हार, तुळशी पत्र, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी मिठाई, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, दोन आसने, एक चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड, चौरंगाभोवती व गुरु दत्तात्रेयांच्या आसनाभोवती रांगोळी, चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे, प्रमुख दरवाजाला तोरण बांधावे, चौरंगाजवळ डाव्या बाजूस समई लावावी. पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ मठात जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून सदर पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवी देवास प्रार्थना करावी. घरातील वडील मंडळीस नमस्कार करावा. पारायणासाठी आस आसनस्थ व्हावे. वाचन चालू असेपर्यंत समई लागलेली असावी व अगरबत्ती पेटती ठेवावी. प्रथम अथर्व शीर्ष वाचावे. एक माळ गायत्री जप, एक माळ श्री स्वामी समर्थ जप अथवा दत्तमंत्र म्हणावा. यानंतर गुरूचरित्र पठणास सुरुवात करावी. पारायणाच्या या दिवसात हे नियम लक्षात ठेवावे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे.
श्री गुरूचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास काही हरकत नाही. उपास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाल्ल्यास हरकत नाही, परंतु आपल्याला पचायला जड जाईल असे का खाऊ नये. तिखट पदार्थ, कांदा, लसूण यांचा आहारात समावेश करू नये. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा व मगच आपले भोजन करावे. श्री गुरूचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला नित्यसेवा खंड पडू देऊ नये. शक्यतोवर जमिनीवर झोपावे, पलंगावर झोपू नये. श्री गुरूचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जो जोड वापरावे. श्री गुरूचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे. श्री गुरूचरित्र वाचनाच्या कालावधीत मासिक पाळी आली तर पारायण दुसऱ्याकडून करून घ्यावे. तसेच सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आले तर अशा वेळेस श्री गुरूचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करून करावे. अर्धवट सोडू नये. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे. दिव दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा बरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.